निर्माण झालेला होता. Rahul Gandhi चा याचसाठी निषेध करण्यासाठी, विरोध करण्यासाठी म्हणून हे सगळे भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असल्याचं दिसतंय. विजय, भाजपचे काही कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, काय नेमकी त्यांची भूमिका आहे?
वॉकथ्रू घेतो. Rahul Gandhi च्या मार्गावरून जाणार आहेत, त्या मार्गावर बीजेपीचे कार्यकर्ते हे सगळे काळे झेंडे घेऊन दाखल झालेले आहेत आणि वेगवेगळ्या मुद्द्यांच्या वरून या ठिकाणी त्यांनी आंदोलन आहे ते केलेलं आहे. त्यामुळे पोलीस आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये झटापट झाली. एकूण जर बघितलं तर आपण खूप मोठ्या संख्येने सगळे बीजेपीचे कार्यकर्ते हे या ठिकाणी उपस्थित राहिले. Rahul Gandhi यांनी आरक्षणाच्या बाबतीत केलेली वक्तव्य असतील, काँग्रेस नेत्यांनी वेगवेगळ्या बाबतीत केलेली जी विधानं असतील, या विरोधात हे सगळे आंदोलन. तुम्ही काय नेमकं या ठिकाणी करणार आहात Rahul Gandhi?
Rahul Gandhi चा निषेध व्यक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते कावळा नाकावर जात होते, परंतु पोलीस बांधवांनी या ठिकाणी आम्हाला अडवलंय. त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी ठाण मांडून बसलेलो आहोत. Rahul Gandhi ना या लोकशाही मार्गामध्ये विरोध करायचा सर्वांना अधिकार आहे आणि हा विरोध करण्यासाठी हे मोडून काढत आहेत. हे आंदोलन आम्ही कदापि मोडू देणार नाही.
हे सगळं जे पोलिसांनी दबाव आणला, पोलिसांनी दबाव आणला,
निश्चितपणे लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना पोलिसांनी आमच्यावर दबाव आणला आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करायचा आमचा जो हक्क आहे तो पोलिसांनी हिरावून घेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीने जे आरक्षणावर घाला घालण्याचं वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध केला, म्हणजे एक प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा अपमान करण्याचं पाप Rahul Gandhi ंनी या ठिकाणी.
आता पुढची भूमिका काय असणार आहे?
या ठिकाणी पोलिसांनी आपल्या लाठीचा आणि ह्याचा वापर करायचा प्रयत्न केला. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्याला जुमान न जुमानता आम्ही पुढे आलेलो आहे. या ठिकाणी आता जरी हे पोलिसांनी अडवलं असलं तरी Rahul Gandhi चा आम्ही निषेध करूच याही पेक्षा तीव्र शब्दामध्ये. आणि Rahul Gandhi नाही, काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना आम्ही घरातून बाहेर पडून देणार नाही पुढच्या काळात.
काय नेमकं या ताफ्यामध्ये तुम्ही जाणार आहात Rahul Gandhi च्या ताफ्यासमोर?
नाही, आम्हाला या छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीमध्ये या Rahul Gandhi ला पाय ठेवायचा नैतिक अधिकार नाही. या Rahul Gandhi चा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही त्यांच्या ताफ्यामध्ये जाऊन त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध त्या ठिकाणी आम्ही करणार आहे.
तर आपण बघितलं की Rahul Gandhi यांच्या ताफ्यासमोर जाऊन त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवून काँग्रेसचे नेते असतील, Rahul Gandhi असतील, यांनी जी वक्तव्य केलेली आहेत या वक्तव्याचा निषेध या ठिकाणी केला जाईल. सगळ्या पोलिसांनी या ठिकाणी बळाचा वापर केला. जर असाच बळाचा वापर सुरू राहिला तर काँग्रेसच्या नेत्यांना देखील घराच्या बाहेर पडू दिलं जाणार नाही, असा इशारा बीजेपीच्या वतीने दिला आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
तर आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी भाजपच्या काही कार्यकर्त्यांसोबत बातचीत केली, संवाद साधला. अत्यंत आक्रमक अशी ही भाजप कार्यकर्त्यांची भूमिका आपण पाहतो आहोत सध्या. Rahul Gandhi चा विरोध करण्यासाठी म्हणून आता भाजपचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले.
विजय केसरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेतच. विजय, ठिय्या दिलेला आहे आता भाजपच्या कार्यकर्त्यांनी, आपल्यासोबत त्यांनी संवाद देखील साधला, संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहे.
अगदी बरोबर आहे अजिंक्य, कारण या ठिकाणी लोकशाही मार्गाने आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार असताना या ठिकाणी पोलिसांनी हे सगळं आंदोलन आहे ते बळाचा वापर करून या ठिकाणी थांबवलेलं आहे, मोडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. मात्र असं असलं तरी आम्ही कोणत्याही परिस्थितीत गनिमी काव्यानं का असेना पण Rahul Gandhi ंच्या ताफ्यासमोर आम्ही काळे झेंडे दाखवणारच अशी भूमिका आहे ती घेतली आहे. त्यामुळे इथं जरी बीजेपीचे काही कार्यकर्ते असले तरी काही कार्यकर्ते गनिमी काव्यानं का असेना Rahul Gandhi ंच्या ताफ्यासमोर काळे झेंडे दाखवणार यावर ठाम आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर या ठिकाणी भाजपकडून असाही इशारा दिला की जर आज आम्हाला या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केला तर काँग्रेसच्या एकाही नेत्याला घरातून बाहेर पडू दिलं जाणार नाही, त्यांच्या घराच्या समोर सगळे बीजेपीचे कार्यकर्ते आंदोलन करत राहतील आणि जोपर्यंत आम्हाला आमचं आंदोलन करू देत नाही तोपर्यंत हा ठिय्या आंदोलन आहे ते इथून आम्ही हटणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. पोलिसांनी आता इथं अतिरिक्त पोलिसाचा जो वापर आहे तो या ठिकाणी सुरू केला आहे. आणखी फौजफाटा आहे तो या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे, कारण बीजेपीचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले आहेत. कोणत्याही परिस्थितीत Rahul Gandhi ंनी जी वक्तव्य केली, काँग्रेसच्या वतीने जी वेगवेगळी वक्तव्य आली त्या वक्तव्याच्या विरोधात हे आंदोलन आहे आणि आम्हाला देखील लोकशाहीनं आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे. ज्यावेळी बीजेपीचे मोठे नेते या ठिकाणी राज्यामध्ये येतात, वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, त्यावेळी मात्र इतर नेत्यांचे, इतर पक्षाचे, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी असतील किंवा इतर पक्षाचे कार्यकर्ते हे आंदोलन करत असतात, त्यावेळी कुठलीही अडवणूक केली जात नाही. मात्र आता आम्हाला का अडवलं जाते अशा पद्धतीचा सवाल देखील या ठिकाणी केलेला आहे. अजिंक्य.
ठीक आहे, ठीक आहे.